दुर्गादेवी विसर्जन उत्सवात भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग. नवरात्री उत्सवानंतर रामनगरातील न्यू दुर्गा पूजा उत्सव समितीतर्फे मोठ्या भक्तिभावात दुर्गा मातेच्या मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. विसर्जन मिरवणुकीदरम्यान परिसरात जयघोष, ढोल ताशांचा गजर, फुलांची उधळण आणि देवीच्या जय जयकारांनी वातावरण दुमदुमून गेले होते. विसर्जन मिरवणुकीत महिलांनी पारंपरिक वेशभूषेत घागर सजवून देवीचे पूजन केले, तर युवकांनी उत्साहाने नृत्य सादर केले. समितीने पर्यावरणपूरक पद्धतीने विसर्जन करण्याचा संकल्प पूर्ण करत नदी किनारी देवीची मूर्ती विसर्जित केली. त्यानंतर आरती, भजन व प्रसाद वाटप कार्यक्रम पार पडला. समितीचे मार्गदर्शक गुड्डूभाऊ ठाकूर, अध्यक्ष संजय बराईत, उपाध्यक्ष राजू डाफ, सचिव गजानन राऊत, तसेच शेखर यंडे, अविनाश खांडेकर, विनोद महाकाळकर, अजय डाकोडे, योगेश श्रीवास्तव, राजेंद्र वाघमारे, अनंता झाडे, संजय मडावी, महेश वाघ, भूषण खेडकर, शैलेश लोंढे, सारंग मोगरकर, बजरंग सिंग चंदेल, रुपेश बैस, स्वप्नील घुमे, गौरव वानखडे, रौनक ठाकूर, अनिकेत बाहे, संजय सातपुते, पवन कुंभलवार, प्रणय येरपुडे, ऋषिकेश बुटले, गौरव बुटले, प्रवीण सुकेवार, सचिन वैरागडे, माधव खरे, राजू बराईत, अश्विन सावरकर आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अध्यक्ष संजय बराईत यांनी सांगितले की दरवर्षीप्रमाणे यावर्षीही विसर्जन सोहळा पारंपरिक आणि पर्यावरणपूरक पद्धतीने पार पाडण्यात आलाय. समाजातील सर्व घटकांनी मिळून एकत्र साजरा केलेला हा उत्सव म्हणजे आमच्या एकतेचे प्रतीक आहे. विसर्जनानंतर रामनगर परिसरात देवी निरोप घेताना भाविकांच्या डोळ्यात अश्रू तर ओठांवर "पुढच्या वर्षी लवकर या माता" या जयघोष घुमला. संपूर्ण परिसर भक्तिभाव, आनंद आणि सांस्कृतिक एकतेच्या रंगात रंगून गेला होता.